शाळा सुंदर सुंदर
खत आहे. आता हे लक्षात येतं प्रॉपर.
ही राख कुठून आणतो आपण?
ही सगळी मुलांकडनं जमा करतो, कारण काय हे खत तयार करायला हे सगळं लागतं सपोर्ट.
सपोर्टिंग सपोर्टिंग पाहिजे ना.
हां, त्याच्यानंतर इथे जे आहे ती सीड बँक आहे, ती सगळी आपण मुलांकडनं किंवा आपण समजा फळं खातो घरून मुलांकडची सगळी जमा केलेली आहे.
आणि गेल्या वर्षी आपल्या इथं जे पिकलेलं ना त्याचं सगळ्याचं बी.
त्याचे सगळ्याचं बी आहे, त्याचं बी आहे. हे बघा इथं हे सगळं आहे ना, हे सगळं आपल्या परसबागेतले. यावर्षी तेच परसबागेत लावले आम्ही.
शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. संस्कार आणि आरोग्य.
तीन लेअर झाले तुमचे. मग त्याच्यावर राख, गोमूत्र, त्याच्यानंतर ताक आणि गूळ टाकू शकता. ते आठवड्यातून एकदा तर आठवड्यातून एकदा किंवा दो पंधरा दिवसातून एकदा तुम्ही टाकलं तरी चालेल. त्याचा फायदा असा आहे की त्यातली जी जीवनसत्व आहेत किंवा जे पोषक घटक आहेत ते त्याच्यात मिक्स होणार, ते तुमचं खत क्वालिटीचं होणार आणि ते लवकर डिकम्पोज होणार. कारण ताक काय करतं, दुर्गंध आणि मग ते लवकर डिकम्पोज होतं. मग असे लेअर करत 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 जेव्हा तुम्ही वर येता, फक्त तुम्ही जर एकाच वेळी हे टाकलं तर ते होणार नाही. दोन थर झाले की टाका, परत थोडी माती टाका, थोडं शेणखत टाका.
ज्ञानी याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान.